आपल्या कार्यातून समाजसेवेची निस्वार्थ भावनेनं सेवा करणारे अतुल दादा मते यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन आडगाव येथे मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडलंय. या सोहळ्याला नाशिक आणि परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा आणखी वाढली. या विशेष प्रसंगी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करजी भगरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नाशिक जिल्हा अध्यक्ष गजानन नाना शेलार यांची प्रमुख उपस्थिती. त्याचप्रमाणे माजी आमदार माननीय बाळासाहेब सानप, माजी स्थायी समिती सभापती व नगरसेवक उद्धव बाबा निमसे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस मुन्नाजी अन्सारी यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं कार्यक्रमात सहभागी झाले. कार्यक्रमात अतुल दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्या समाज कार्यासंदर्भात अनेक मान्यवरांनी गौरवोद्गार व्यक्त केले. त्यांच्या सातत्यपूर्ण योगदानाचं कौतुक केलं. या सोहळ्यात आडगाव ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येनं सहभाग घेतला आणि आपलं प्रेम व पाठिंबा स्पष्टपणे व्यक्त केला. आप- संपूर्ण कार्यक्रमात सन्मान, आपुलकी आणि समाजकार्याबद्दलचा आदर या भावना ठळकपणे जाणून आल्या.
लाडके अतुलदादा मते यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं असे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय गजानन नाना शेलार, या कार्यक्रमासाठी उपस्थित मुन्नाबाई आहे, कातकडे भाऊ आहे, कालपडे साहेब आहे, त्याचप्रमाणे श्याम गायकवाड, जगताप आहेत आणि सर्वच मान्यवर मंडळी, अतुलदादाचे वडील, अतुलदादाचं कुटुंबीय आणि अतुलदादावरती प्रेम करणारे आडगाव नगरीतील सर्वच बंधू भगिनी, मी अतुलदादाला आपल्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो की आपल्या हातून खूप चांगल्या पद्धतीचं काम या पंचक्रोशीमध्ये घडो अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. तर अतुलदादाबद्दल काय बोलायचं आपल्याला सगळ्यांना माहिती.
म्हणजे अजून खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. वाडवडिलांची पुण्याई असेल, आपल्या सर्वांचे आशीर्वाद असतील, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलोय. आणि अशीच संधी परमेश्वरांनी ज्याची ज्याची अपेक्षा असेल त्यांना द्यावी. अतुलदादांना ज्या काही त्यांच्या मनोकामना असतील ते परमेश्वरांनी पूर्ण कराव्या ही माझ्या वतीने मी शुभेच्छा देतो. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा अतुलदादांच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो.